नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण नेहमी फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज असाच एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. कालच महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने एक GR काढला आणि तो GR आहे शिक्षकांना ड्रेस कोड आवश्यक अशा प्रकारचा GR काढलेला आहे. त्याच्यासोबत काही महत्वाचे जे काही ज्याला आपण मार्गदर्शक सूचना म्हणूया अशा सूचना देखील जारी केलेल्या आहेत. आता नेमका ड्रेस कोड विषयी काय म्हणतो हा GR आणि काही अजून मार्गदर्शक सूचना काय आहेत ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील. चॅनल सबस्क्राईब करण्याची सोपी पद्धत इथं दिलेली आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. तर बघूया काय म्हणतो हा GR. Maharashtra शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने असा GR कालच काढला की राज्यातील सर्व शिक्षक संवर्गातील पेहरावा संदर्भात मार्गदर्शक सूचना निर्गमित करणे आणि काही अजून जे काही महत्वाच्या बाबी आहेत शिक्षकांच्या संबोधनाबाबत, शिक्षकांना काय म्हणून संबोधलं जावं आणि त्यांच्या नावाच्या पुढे काय लावण्यात यावं त्या बाबतीतला GR हा आहे. 15 मार्च 2024 रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने काढलेला आहे. म्हटलंय काय त्याच्यामध्ये बघा, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी, अल्पसंख्याक इत्यादी सर्व व्यवस्थापन अंतर्गत अनुदानित असतील, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित तसेच अल्पसंख्याक व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व बोर्डाच्या शाळातील, बोर्डाच्या म्हणजे CBSE असो, स्टेट बोर्ड असो, अजून कोणतेही बोर्ड असो, या शाळातील कार्यरत शिक्षक हे भावी पिढी घडवीत असतात आणि त्याच्यासाठी जनमानसामध्ये त्यांच्याकडे गुरु, मार्गदर्शक म्हणून पाहिलं जातं. या शिक्षकांचा संबंध हा विद्यार्थी, पालक, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, लोकप्रतिनिधी यांच्याशी येतो आणि म्हणून त्यांच्याशी तो शिक्षक संवाद साधत असतो. अशा वेळी त्यांची वेशभूषा हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अत्यंत महत्वाचा भाग म्हणून पाहिला जातो आणि म्हणून संबंधितांच्या वेशभूषेवरूनच ते कार्यरत असलेल्या पदाची एक विशिष्ट छाप पडत असते. त्यामुळे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अध्यापनाचं काम करीत असताना वेशभूषेबद्दल जागरूक राहून आपली वेशभूषा ही आपल्या शाळेस व पदास किमान अनुरूप ठरेल अशा प्रकारे त्यांची वेशभूषा असली पाहिजे, त्यांचा ड्रेस असला पाहिजे आणि याची सर्वतोपरी काळजी घेणं हे अभिप्रेत आहे.
सामान्यतः विद्यार्थी हे अनुकरण प्रिय असतात, अनुकरण करतात, इमिटेशन करतात. त्यामुळे जर शिक्षकीय पदाची वेशभूषा ही अशोभनीय असेल, अव्यवस्थित असेल, अस्वच्छ असेल तर त्यांचा अप्रत्यक्ष परिणाम त्यांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वावर तसेच त्यांच्यासमोर अध्ययन करणारे विद्यार्थी यांच्यावर सुद्धा होतो. आणि ही बाब विचारात घेतल्यानंतर राज्यामध्ये सर्व संबंधित व्यवस्थापनांच्या शाळा अंतर्गत कार्यरत शिक्षकांकरिता दैनंदिन पेहराव कशा पद्धतीचा असावा या बाबतीतले मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. मी आपणास सांगू इच्छितो की महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा शाळांमध्ये अशा प्रकारचे जे काही मार्गदर्शक सूचना आहेत किंवा ड्रेस कोड आहे तो ऑलरेडी लागू झालेला आहे. याच्या अगोदर बऱ्याच वर्षापासून लागू आहे, काहींनी यावर्षी लागू केला, काहींनी मागच्या वर्षी लागू केला. तर मग शासन आपल्याला काय सूचना देत आहे, मार्गदर्शक सूचना देत आहे ते पाहूया. सर्व शिक्षकांचा दैनंदिन पेहराव हा शिक्षकीय पदास अनुसरून असावा. सर्व शिक्षकांनी परिधान केलेला पेहराव हा व्यवस्थित असावा. जसे महिला शिक्षकांनी साडी अथवा सलवार, चुडीदार कुर्ता, दुपट्टा अशा पद्धतीने पेहराव करावा. तसेच पुरुष शिक्षकांनी शर्ट आणि ट्राउझर पॅन्ट शर्ट इन करून परिधान केलेला असावा. गडद रंगाचे आणि विचित्र विचित्र नक्षीकाम चित्रे असलेले पेहराव परिधान करू नयेत. तसेच शिक्षकांनी जीन्स व टी शर्टचा वापर शाळेमध्ये करू नये. परिधान केलेला पेहराव स्वच्छ व नीटनेटका असावा याची दक्षता सर्व शिक्षकांनी घ्यावी. उक्तप्रमाणे नमूद केल्यानुसार शाळेने सर्व शिक्षकांकरता एकच ड्रेस कोड ठरवण्यात यावा. पुरुष व महिला शिक्षकांकरिता परिधान करावयाच्या पेहरावाचा रंग कोणता असावा हे संबंधित शाळेने निश्चित करावं. शाळेवर त्याची जबाबदारी दिलेली आहे. पुरुष शिक्षकांनी परिधान करावयाचा शर्टचा रंग हा फिकट असावा, पॅन्टचा रंग गडद असावा. महिला व पुरुष शिक्षकांनी पोशाखाला शोभतील अशी पादत्राणे, उदाहरणार्थ शूज असतील किंवा महिला शिक्षकांनी त्यांचे चप्पल असेल तर ते आपल्या पोशाखाला शोभतील अशी पादत्राणे त्यांचा वापर करावा. स्काउट गाईडच्या शिक्षकांना स्काउट गाईडचेच ड्रेस राहतील. मात्र एक गोष्ट इथं सांगितलेली आहे बघा, वैद्यकीय कारण असेल तर पुरुषांना आणि महिला शिक्षकांना शूज वापरण्यापासून सवलत देण्यात यावी. म्हणजे काहींना प्रॉब्लेम असतो, पण ते डॉक्टरांच्या वैद्यकीय सल्ल्याने जर त्यांनी डॉक्टरांनी नकार दिलेला असेल तर मग अशा शिक्षकांना सवलत देण्यात यावी. राज्यातील एक महत्वाची गोष्ट, राज्यातील सर्व संबंधित व्यवस्थापनांच्या शाळा अंतर्गत कार्यरत शिक्षकांच्या नावापूर्वी इंग्रजी भाषेत TR, टीचरचा TR आणि मराठीत लिहायचं असेल तर टीचरचा टी असं संबोधन लावण्यात यावं. जसं डॉक्टरांना पाहतो आपण DR लावला जातो, तसं शिक्षकांना TR हे लावावं. मराठीत असेल तर टी, इंग्रजीत असेल तर TR करून फुल स्टॉप, म्हणजे हे संबोधन असेल. तसंच या संदर्भातील बोधचिन्ह आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सुनिश्चित करून त्यास यथोचित प्रसिद्धी देण्यात यावी. म्हणजे आता आयुक्त, शिक्षण विभागाचे आयुक्त महाराष्ट्र राज्याचे यांच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे की एक बोधचिन्ह तयार करावं आणि ते बोधचिन्ह त्याला प्रसिद्धी देण्यात यावी आणि ते संबंधित शिक्षकांच्या वाहनावर ते म्हणजे त्या शिक्षकांना लावता येईल अशा प्रकारचं एक बोधचिन्ह बनवण्याचं जे काही काम आहे ते आता आयुक्तांकडे सोपवलेलं आहे आणि अशा प्रकारचं बोधचिन्ह लवकरच येईल, म्हणजे शिक्षकांना त्यांच्या वाहनांवर ते लावता येईल. तर अशा पद्धतीची ही मार्गदर्शक काही सूचना दिलेल्या आहेत आणि या सगळ्या सूचना राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, स्वयंअर्थसहाय्यित तसंच अल्पसंख्याक व्यवस्थापनाच्या सर्व बोर्डाच्या आणि सर्व माध्यमाच्या शाळेतील शिक्षकांना लागू राहतील असं त्या ठिकाणी हा GR आपल्याला सांगतो आहे. आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा उद्या एक नवीन विषय घेऊन आपण त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो नवीन विषय आपण बघणार आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.